पालघर जिल्ह्यातील भ्रष्टाचाराचे धागेदोरे पुन्हा एकदा थेट नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात पोहोचले. पालघर जिल्ह्यातील जमीन विक्री घोटाळा आणि रस्ते कामातील कोट्यवधींचा भ्रष्टाचार या प्रकरणाने हिवाळी अधिवेशन गाजवलंय. तलासरीतील काजळी गावात सात कोटींचा बाजारभाव असलेली शेतकरी सहकारी संस्थेची जमीन अवघ्या सत्तर लाखांना विकली गेल्याचा आरोप आहे. या प्रकरणी आमदार विनोद निकोले यांनी थेट सहकार मंत्र्यांना पत्र देत तत्काल निबंधक आणि संस्था चालकांवर तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. पालघर जिल्हा परिषदमधील अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी बांधकाम विभागातील केलेले प्रताप नागपूरला पाहावयास मिळत आहेत. अंबर दिव्यासह बोगस बिले काढल्याबाबत नागपूरचे अधिवेशन गाजतंय. अंबर दिवा लावणाऱ्या अतिरिक्त सीओवर हायकोर्टाने सुद्धा चौकशीचे आदेश दिले. पालघर जिल्हा परिषद विक्रमगड तालुक्यातील रस्ते कामांतील मोठा भ्रष्टाचारही नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात उघड झालाय. जुनीच कामे पुन्हा दाखवून बिले काढणे, एकाच रस्त्याचे अनेक कार्यभंग आदेश, लोकप्रतिनिधींनी सुचवलेली कामे न करता दुसरीच कामे करणे आणि दुबार देयके काढून सरकारी पैशांचा अपहार हे सगळे आरोप आमदार निकोले यांनी थेट ग्रामविकास मंत्र्यांसमोर मांडले. सरावली येथील सर्वे क्रमांक पंचावन्न वरील Go Green Ecotech Solution Private Limited या कंपनीवर कडक कारवाईबाबत थेट पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आलंय. इतकंच नाही, पावसाळी अधिवेशन दोन हजार पंचवीस मध्ये प्रश्न विचारूनही अधिकाऱ्यांनी सभागृहाची दिशाभूल केल्याचा आरोपही त्यांनी केलाय. जमिनीचा सौदा असो किंवा रस्त्यांचा घोटाळा, दोन्ही प्रकरणात दोषी अधिकाऱ्यांवर तातडीने कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. पालघरच्या जनतेच्या हक्कासाठी आमदार विनोद निकोले यांचा नागपूर अधिवेशनात जोरदार भूमिका पाहावयास मिळते. आता प्रश्न एकच, दोषींवर कधी कारवाई होणार आहे की हेही प्रकरण कागदावरच अडकणार? पालघरकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय.